Bahujan Saurabh, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज दिनांक 14, पतंगीचा दिवस. जिकडे तिकडे सकाळपासूनच आवाज सुरू झाले. आज दिल्लीच्या राजकारणात फार मोठ्या प्रमाणामध्ये भूकंप येण्याची शक्यता. भूकंप इन the sense, काँग्रेसने तिथे मोठ्या प्रमाणामध्ये पकड निर्माण केलेली आहे आणि हायकोर्टाने आम आदमी पार्टीच्या याच्यामध्ये सीएजीच्या रिपोर्टला पुन्हा त्यांनी उचललेलं आहे की आम आदमी पार्टीने मागच्या 10 वर्षामध्ये इथे फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला. त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट हा आता काँग्रेसलाच मिळणार आहे, कारण बीजेपी आणि ह्या दोघांनी मिळून सर्व केलेलं कारस्थान आहे. त्याच्यामुळे आज त्याचा इम्पॅक्ट फार पॉझिटिव्हली काँग्रेसला मिळेल. आणि निश्चितच जे आम आदमी पार्टीची जी काही ताकद होती, त्याच्यामुळे आतापर्यंत त्यांची ओरड होती की बाबा सत्ता आमची आहे, परंतु तिथे राज्य मात्र बीजेपीचं होतं. त्यांनी दोघांनी मिळून ते चालवलेली सत्ता होती. त्याच्यामुळे सर्व डिस्क्रेडिट आणि क्रेडिट हे दोघांनाच मिळेल, यांनाच मिळेल, बीजेपीला आणि आम आदमी पार्टीला डिस्क्रेडिट मिळेल. म्हणून यावेळेस सर्वात चांगली बाजू जर असेल आणि महत्वाची आणि मजबूतीची बाजू असेल तर ती म्हणजे आज काँग्रेसची आहे. आणि काँग्रेसनी महत्वाचा मुद्दा म्हणजे आज कॉन्स्टिट्यूशनलाच साक्ष म्हणून, त्याच्यातलं प्रियांबलला साक्ष म्हणून ज्या पद्धतीचं भाषण सुरू केलं, अत्यंत इमोशनल होतं आणि त्याच्यामुळे निश्चितच मला असं वाटतं की लोकांना ते अपील करणार आहे. अनेक लोक आणि स्पेशली यावेळेस मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणामध्ये तिथे आहे, दलित समाज मोठ्या प्रमाणात. तर दलित आणि मुस्लिम जर एकत्र आले तर ओबीसीचा थोडा सपोर्ट जरी असला तरी मला असं वाटतं की तिथे मोठ्या प्रमाणात काही ना काहीतरी बदल होण्याची शक्यता दिसते आहे. आणि जर तो बदल झाला तर खऱ्या अर्थानं महत्वाचा ठरेल. जरी त्यांची सत्ता काँग्रेसची आली नाही, परंतु तिथे मोठा एक विपक्ष होईल. आज सध्याच्या स्थितीत तिथे काँग्रेस हा एकदम एम्प्टी आहे आणि दरवेळेस सारखं आम आदमी पार्टी मात्र तिथे सर्वच्या सर्व बहुमताने येत असते आणि बीजेपी मात्र खासदारकीच्या याच्यामध्ये येत असते. त्याच्यामुळे सर्वांच्या लक्षात आलेलं आहे की यांची काहीतरी साठीगाठी आहे. आणि त्याच्यामुळे जर समजा संपूर्ण जर सीटा अरे याला येत असेल आम आदमीला, तर मग कमीत कमी लोकसभेच्या काही तर सीटा मिळाल्या पाहिजे, ते मिळत नाही. त्याच्यामुळं तिथे फारच मोठ्या प्रमाणामध्ये एक थोडं वेगळं वातावरण आहे. तिकडे प्रयागराजला कुंभमेळ्याचं आयोजन आणि त्याच्यामध्ये लाखो करोडो भाविक तिथे एवढ्या थंडीत स्नान करताना तुम्हाला दिसत आहेत. आणि निश्चितच एक फार विचित्र प्रथा तिथे निर्माण हजारो म्हणजे अनेक वर्षापासून तिथे आहे.
आणि त्याच्यामुळे तिथे अनेक त्या थंडीमुळे अनेक लोकांचा डिस्टर्ब होतात आणि करू नये, कारण की बुद्धाच्या काळातही अशा पद्धतीच्या काही प्रथा होत्या. त्यावेळेस भगवान बुद्धांनी म्हटलं की तुम्हाला या पाण्यामध्ये काही पुण्य मिळणार नाही, कारण तिथे मेंढक आहेत, सर्व आहेत, पण त्यांना तर कधीच पुण्य मिळून गेलं असतं. अशा अनेक कथा भगवान बुद्धाच्याही काळामध्ये आहेत. त्याच्यामुळे कमीत कमी त्या कथेच्या आधारावर किंवा सत्य परिस्थितीच्या आधारावर तरी लोकांनी समजायला पाहिजे की जर तुम्हाला तिथे उड्या हे मारून, डुबक्या मारून जर पुण्य मिळत असेल तर मग तिथे मांस आहेत, साप आहेत, अनेक हे आहेत, त्यांना तर कधीच मिळालं असतं, असं नाही होत. त्याच्यामुळे लोकांनी आता तरी थोडासा विचार करायला पाहिजे, अंधविश्वासातून बाहेर येण्याची आज गरज आहे. आज दुसरं तुम्हाला माहिती आहे की संपूर्ण भारतामध्ये शेअर मार्केटची हालत अत्यंत अत्यंत बिकट झालेली आहे. मागच्या 10 वर्षामध्ये तिथे जवळपास 12,600 लाख करोड एवढे लोकांचे इन्व्हेस्टरचे पैसे गेलेले आहे. तुम्हाला माहिती असेल की याच्या आधी अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांनी सर्वांना सांगितलं की तुम्ही पैसे लावा आणि जास्तीत जास्त आता मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला शेअर मार्केटचा फायदा होईल आणि आर्टिफिशियल इन्फ्लेट केलं आणि ते कोणासाठी, एकट्या अडाणीच्यासाठी. आज देशात ज्या साधारण माणसांचे पैसे होते, साधारण इन्व्हेस्टरचे पैसे होते, त्यांचा पेन्शनचा पैसा असेल किंवा कुठेतरी कष्टाचा पैसा होता, तो संपूर्ण शेअरमध्ये लागला आणि शेअरचे जे हाल झाले 12,600 लाख करोड, हे अत्यंत महत्वाचं आहे. त्याच्यासाठी दुसऱ्या एखाद्या कुठल्या देशामध्ये असतं तर त्याला आज नरेंद्र मोदी आणि अमित शहाला दोघांना याच्यावरती हजारो पिटिशन फाईल झाल्या असत्या की तुमच्या सांगण्यावरनं, कारण सरकारचं काम हे नाही की तिथे काय म्हणजे हे शेअर्स घ्या, ते शेअरमध्ये पैसे टाका. तुम्हाला माहिती असेल की आपल्या ह्या 10 वर्षामध्ये जे नवीन पोरं कामाला लागले, वेगवेगळ्या बँकेमध्ये, इन्शुरन्स कंपन्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी लागले, त्यांचं जे पेन्शन स्कीम आहे ती संपूर्ण याचं इंडेक्स बेस आहे. इंडेक्स बेस म्हणजे शेअरशी त्याचा संबंध आहे. शेअर वाढले तर त्यांना हे वाढेल, नसेल तर मग कमी होईल. हे अत्यंत घाणेरडे प्रकार करून ठेवलेले आहे. त्याच्यामुळे हा निश्चितच ज्या ज्या लोकांना हे होईल त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये कॉमन माणसाला फटका होण्याची शक्यता आहे. हजारो लोकांचे पैसे डुबलेले आहेत आणि अशा ठिकाणी आता पुन्हा डुबण्याची शक्यता दिसते आहे, वर्तवतील. आणि अशी जर झाली तर या देशातली काय होईल आर्थिक स्थिती हे सांगणं अत्यंत अवघड आहे. इकडे अमेरिकेशी तुमची खटकलेलं आहे. देशामध्ये सर्व देश तुम्हाला नरेंद्र मोदींनी आपले संबंध खराब करून ठेवलेले आहेत. आणि अशा स्थितीत आज आम्ही कुठे उभे आहोत याची सर्वच्या सर्व तुम्हा सर्व आम्हा लोकांना माहिती पाहिजे. आपण आंबेडकरी लोक असल्यामुळे तुम्हा लोकांना तर याची सातत्यानं जाणीव असली पाहिजे की आम्ही अशा ठिकाणी काय केलं पाहिजे. मला नाही वाटत की आता पुन्हा शेअर मार्केट पुन्हा आता याच्यापेक्षा खूप मोठा सुधारेल किंवा हे होईल, कारण अजून डाऊनफॉल होईल. आणि डोनाल्ड ट्रम्प आणि हे असल्यामुळे त्याच्या आणि एलॉन मस्कला मी सातत्यानं सांगत असतो, त्यांनी जर संपूर्ण टेलिकम्युनिकेशनला जर हातात धरलं, ट्रान्सपोर्ट जर हातात घेतलं, एअर ट्रान्सपोर्ट जर हातात घेतलं, संपूर्ण आर्टिफिशियल इंटेलिजन्स जर हातात घेतलं, मग राहते का तुमच्याकडे?
आणि अशामुळे जर तुमचे सर्वच्या सर्व सॉफ्टवेअर इंजिनियर्स असो हे मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगार होतील आणि जर बेरोजगार झाले तर त्याचे परिणाम फार मोठ्या प्रमाणामध्ये होतील. आणि त्या हिशोबाने ज्या पद्धतीने टेक्नॉलॉजीनी भारतात एक्सेप्टन्स द्यायला पाहिजे ते मात्र देताना दिसत नाही. त्याच्यामुळे बुद्धाचं आज तुम्हाला स्मरण झालं पाहिजे. बुद्ध सातत्यानं म्हणत असतात की तुम्ही विज्ञान झालं पाहिजे. इव्हन आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये सुद्धा विज्ञानवादालाच त्यांनी महत्व दिलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हा आम्हा सर्वांसमोर मोदींनी एक मोठं संकट निर्माण केलेलं आहे आणि आज आपण जास्तीत जास्त पोरांना आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा वेगवेगळ्या ह्याच्यामधनं आणि सायंटिफिक युगामध्ये टाकण्याची गरज आहे. त्याच्याकडे तुम्हा सर्व लोकांनी सिरियसली विचार करण्याची गरज आहे. चला आज बघूया दैनिक बहुजन सौरभचा आपण थोडक्यात आढावा घेऊया. आज राजकीय खेळ खेळण्यासाठी भाजपकडून न्यायालयाचा वापर. आज आम आदमी पार्टीने त्याच्यावरती दोष दिला हायकोर्टाला. तर त्यांनी सांगितलं की आम आदमी पार्टीने की हे सातत्यानं बीजेपीच त्याचा खेळ करतायत आणि दोघांमध्ये ट्रायंगल म्हणजे यावेळेसची फायटिंग एकदम ट्रायंगल होईल आणि बीजेपी आणि आम आदमी पार्टीमध्ये जर कुठे टक्कर जर झाली तर त्याचा निश्चितच उपाय त्याचा फायदा हा काँग्रेसला होण्याची शक्यता आहे. शिपाई पदाच्या 356 358 जागांच्या भरती क्रियेत किमान 100 कोटीची उलाढाल झाल्याचे दिसते. चंद्रपूरमध्ये जिल्हा मध्यवर्ती चंद्रपूर डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँकमध्ये तिथे वेगवेगळ्या पदासाठी हे झालं, तिथे मोठ्या प्रमाणामध्ये पैशाची उलाढाल झाली. मला आठवते की 20-25 वर्षापूर्वी आमच्या एका मित्राच्या बहिणींनी तिथे काहीतरी 3 की 4 लाख रुपये तिला द्यावे लागले असं काही सांगण्यात आलं होतं. किती खरं होतं किती काय होतं ते माहिती नाही, परंतु ही बातमी जी आहे ती शक्यता आहे की ती खरी असेल. महाड येथून 6 बांगलादेशी घुसखोरांना अटक करण्यात आलेली आहे. अलिबागची गोष्ट आहे. 4 मुलांचा जन्म द्या, 1 लाख रुपये मिळवा, पंडित विष्णू राजोरिया. एक मध्य प्रदेशमध्ये एका सभेमध्ये बोलत होते परशुराम कल्याण बोर्डाचे अध्यक्ष कॅबिनेट दर्जा असणारे पंडित विष्णू राजोरी यांनी ब्राह्मण जोडप्याला कमीत कमी 3-4 दाम्पत्य होऊ द्या अशा पद्धतीची केली. त्याच्यामुळे त्यांना ते असंही सांगण्यात आलं की ते तुमच्या हिंदू धर्माच्या रक्षणासाठी पुढे येतील. म्हणजे पोरं पैदा काय मारायसाठी करायची की काय, म्हणजे काहीतरी विकृत असणाऱ्या ह्या गोष्टी आज एवढ्या लोकांनी पंडित विष्णू राजोरी यांनी बोलणं आणि आजच्या युगात बोलणं म्हणजे अक्षरशः वेडेपणा आहे. आणि निश्चितच त्याचा जेवढा निषेध करता आला, म्हणजे ब्राह्मण प्रवृत्तीचे लोक कुठे चालले आणि याच्यामुळे आज मुसलमानांना त्यांच्या जास्तीत जास्त संततीवर हे बोलतात आणि आपण स्वतःच म्हणायचं की आता 4 करा, करत बिरत कोणी नाही. एखाद्या पोलीला जर म्हटलं की तुला 2 अपत्य, 3 अपत्य, 4 झाले पाहिजे, ते ती थोबाडात मारेल. आता अशा बातम्यांना काही मतलब नाही, परंतु असं वक्तव्य करू नये.
संतोष देशमुख हत्या प्रकरणी ग्रामस्थांना सरकारला अल्टिमेटम दिलेला आहे. कराडची बाब आहे. आत्ताच मध्ये संतोष देशमुख हत्याकांडात त्यांचा मर्डर झाला. त्याच्यासाठी गव्हर्नमेंटला त्यांनी अल्टिमेटम दिलं की जर तुम्ही पकडून आणलं नाही तर मग आम्ही लोकांना रस्त्यावरती यावं लागेल. अनरकुटा घाटात झाला ST बस अपघात. राजापूर इथली जवळ आहे, सांगलीच्या जवळ एक मोठा एक अपघात झाला आणि त्याच्यामध्ये काही लोकांचे ST मध्ये आणि त्याच्यात ब्रेक फेल झाला आणि त्याच्यामध्ये अनेक लोकांचा मृत्यू झाला. प्रवास पण काही लोकांचा जीव वाचला असं दाखवत आहे. 50 लोक त्याच्यातनं वाचले. उपराजधानीतून वर्षभरात 559 मुली महिला बेपत्ता. आज ज्या पद्धतीने व्हॉट्सअप, फेसबुक आणि इंस्टाग्राम याच्यामध्ये अनैतिक संबंध एस्टॅब्लिश होऊन राहिलेले आहे आणि त्याच्यामुळे या ज्या पोरी आहेत, कमी वयाच्या अल्पवयीन मुली आहेत, तर त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये, कारण हार्मोनल बॅलन्स इम्बॅलन्स जर झालं तर त्या पोरी सेक्स आणि याच्याकडे जास्त वळताना दिसतात आणि अनेक स्त्रिया सुद्धा बेपत्ता झाल्याच्या दिसत आहेत. परंतु सरकारला काही एवढं शक्य नाही. ज्या अल्पवयीन विद्यार्थी पोरी आहेत त्यांच्या मागे मागे पोलीस लागून आणि त्यांना पकडतात आणि त्यांना पुन्हा काही काही लोकांना कारागृहात टाकतात. कारागृह म्हणजे डेव्हलपमेंटच्या साठी त्याच्यात घालतात आणि त्याच्यामध्ये सर्व पूर्ण म्हणजे कोणत्या कोणत्या वयोगटातल्या आणि तिची कारणे असण्याचं हे दिसत आहेत. त्याच्यामुळे सर्वांना, पालकवर्गांना ही फार जबाबदारी आहे की पोरांसोबत हिडीनी वागू नका, शांततेने वागा, त्यांना हिडीस पिडीस करू नका आणि समजावून घ्या आजच्या परिस्थितीशी त्यांचं कसं वागणं आहे. जिजाऊच्या जयघोषाने मातृतीर्थ दुगमगले. सिंदखेड राजाला पाऊण लाख शिवभक्त. अनेक लोक काल तिथे बुलढाण्याला गेले. सिंदखेड राजाला एक जिजाऊच्या ह्याच्यात फार मोठी सभा होत असतात. मोठं जसं दीक्षाभूमीला कार्यक्रम असतो तशाच पद्धतीचा तिथे कार्यक्रम असतो. 3-4 किलोमीटर पासूनच ते रस्ते टर्न करतात आणि एवढा मोठा कार्यक्रम तिथे होत आहे. आज पुन्हा जयभीम प्रवर्तक लोकप्रिय बाबू एलन एलन स्मृती दिनानिमित्त पंधरवाडा. तुम्हा सर्व लोकांना माहिती असेलच की तुम्हाला बाबू हरदास एलन कोण होते. तुम्हाला पुना पॅक्ट सर्व माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गांधीमध्ये एक मोठा पुना पॅक्ट झाला होता आणि गांधीकडनं मालवीयांनी सही केली होती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांतर्फे एलन हरदासनी केली होती सही. आणि एलन हरदास एलन हे अत्यंत बाबासाहेबांच्या जवळचे होते आणि ज्या पद्धतीने ज्यावेळेस बाबासाहेब अमेरिकेला गेले होते, ब्रिटनला गेले होते आणि तिथे ज्यावेळेस शक्ती परीक्षा सुरू होती की बाबा दलितांचा नेता कोण, तर त्याच्यामध्ये ज्या मोठ्या प्रमाणात तिथे टेलिग्राम गेले आणि त्या टेलिग्रामच्या ह्याच्यातनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला खऱ्या अर्थानं तिथे दलितांचा नेता म्हणून ओळखण्यात आलं. त्याच्यात सर्वात महत्वाची जर कोणाची भूमिका असेल तर ते हरदास यांची होती. हरदास यांनी गावोगावी जाऊन प्रत्येक ठिकाणी प्रत्येक प्रांतातनं लोकांना सांगितलं, आपल्या घरची भांडी विकली आणि त्या माणसाने हजारो टेलिग्राम ब्रिटिश गव्हर्नमेंटला करायला सांगितले आणि त्याच्यामुळे बाबासाहेब तिथे एस्टॅब्लिश होऊ शकले. म्हणजे कधी कधी एक छोटासा माणूस असतो आणि त्यांना आपल्याला इव्हन आमच्या ज्या प्रमाणामध्ये त्याचं उदोपुदो व्हायला पाहिजे होता त्या कामठीमध्ये मात्र कुठे ते दिसत नव्हते, परंतु त्याच्या अल्प वयामध्येच त्यांचा मृत्यू झाला आणि ते लवकरच गेले. बाबासाहेबांना फार मोठा धक्का बसला होता. अशी ती त्यांची स्मृती ही सर्व ठिकाणी असली पाहिजे. तुम्हा आम्हा सर्व लोकांना त्यांच्यावरती मागचे 4-5 अंक सातत्यानं आम्ही त्यांच्यावरती लिहित आहोत. तुम्हाला विनंती आहे की तुम्ही सुद्धा त्यांच्यावरती वाचा आणि त्याच्यावरती प्रत्येक ठिकाणी काही ना काहीतरी कार्यक्रम झाला पाहिजे. आज पान 4 वरती बघूया. DAINIK BAHUJAN SAURABH घराघरात जाईल सहभागी प्रतिनिधीचा निर्धार. एक त्यामध्ये दाढीवाल लेआउटला मोठी एक सभा झाली, अनेकांनी तिथे हे दिले, आमचे अनेक लोक भागीदार झाले. एक 25,000 रुपये देऊन त्यांनाही वाटलं की हे एक मोठा संस्था एक हे आहे. 4 वर्ष त्यांनी पूर्णपणे केलेले आहे. आणि आमची अडचण आता थोडी वेगळी आहे. आमची अडचण म्हणजे मॅनपॉवरची आहे. आम्ही आता विचार करतो की त्या 4 पानाचे 8 पानं कसे होतील आणि 8 पानाच्या व्यतिरिक्त आम्ही प्रत्येक जिल्ह्याचा एक वर्तमानपत्र ई पेपर कसा निघेल याच्यासाठी आम्ही आता तयार करतो, म्हणजे तयारी सुरू आहे. ज्या ज्या कोणाला याच्यामध्ये पार्टिसिपेट करायचं असेल ज्या जिल्ह्यात, त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा, जेणेकरून आम्ही त्या याच्याने प्रोजेक्ट करू शकू. आणि मला असं वाटतंय की 5व्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना संपूर्ण महाराष्ट्रात ई पेपर तरी तिथे लोकांचा निघेल, जेणेकरून तुम्ही सर्व लोक आपल्याला बाबासाहेबांचे, फुलेंचे, शाहूंचे हे सर्वांचे विचार घरोघरी पोहोचतील, हीच आमची मंशा आहे. आज त्याच्याच खाली 16वे अखिल भारतीय आंबेडकरी साहित्य संमेलनाची नागपूरला इथे बैठक झालेली आहे. फार मोठं एक असता त्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक सीमा मेश्राम अमरावतीच्या होत्या आणि यावेळेस कुठे घ्यायचं काय करायचं त्याच्यावरती विचार विनिमय झाले. एक बहुजन समाज पार्टीतर्फे जिजाऊ सावित्री फातिमा संयुक्त जयंती साजरी झाल्याची बातमी आहे. आज संविधानाने भारत देशाची निर्मिती प्राध्यापक देवीदास घोडेस्वार यांच्यासोबत झाली, यांचं प्रतिपादन. आज नामांतर आंदोलनातील योद्धा ॲडव्होकेट सुरेश घाटे यांचा आज सत्कार झाला. ते आमचे डायरेक्टर आहेत आणि सातत्यानं आम्हाला मदत करत असतात. डॉक्टर आंबेडकरांची त्याच्याच खाली डॉक्टर आंबेडकरांची आदर्श जीवन तुल्य सांगितले सखाराम मंडपे यांनी. आज त्याच्याच खाली रामटेकचे सोनू बेठेकर यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे. भुवनेश्वर इथे 3 जानेवारीला एक दिवसीय मानव अधिकार आयोगच्या तर्फे त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. BRSP तर्फे राजमाता जिजाऊ जयंती साजरी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास केंद्रातर्फे प्रतिभा सन्मान समारंभ साजरा झाला. नागपूरची बातमी आहे. त्याच्याच आता पान 2 वरती बघूया आज आपण. आजचा अग्रलेखही अत्यंत महत्वाचा आहे. आजचा अग्रलेख आहे काँग्रेसचा मोदीवर निशाणा. ज्या पद्धतीने आज दिल्ली इथे राहुल गांधीचं जे भाषण आहे ते संपूर्ण फक्त दिल्लीपुरतंच नाही तर संपूर्ण भारताला त्यांनी हे केलेलं आहे की ह्या बीजेपीने फक्त द्वेषाचंच राजकारण केलेलं आहे, परंतु त्याच्या व्यतिरिक्त आम्ही लोकांनी मोहम्मदचं दुकान केलेलं आहे. त्यांची संबोधित करताना त्यांनी आज कॉन्स्टिट्यूशनची शपथ घेऊनच त्यांनी सांगितलं की कॉन्स्टिट्यूशन मधले जे प्रिअम्बल आहे त्याचा आम्हाला अनुकरण करायचं आहे. अशा पद्धतीचं भाषण लोकांना अपील आहे. आजचा टायटल आहे आमचं ब्रीदवाक्य, कधीही हार मानू नये आणि आपल्या ध्येयासाठी प्रयत्न करत राहायला हवे. हार मानण्याची गरजच नाही. अनुसूचित जाती जमाती, क्रिमिलेअर आणि सामाजिक वास्तव्य, अनिल वैद्य यांचा हा लेख अत्यंत वाचनीय आहे, परंतु त्याच्यामध्ये काही डिफरन्स ऑफ ओपिनियन्सही आहे. कारण क्रिमी लेअरमुळे आमचा फायदा होताना आम्ही दिसतो. क्रिमी लेअर म्हणजे दुसरं तिसरं नसून मेरिट चॅनल. आता मेरिट चॅनलमध्ये तुम्हाला रिझर्वेशनची गरज नाही. तुम्हाला याच्यापूर्वी सुद्धा मी अनेकदा सांगितलेलं आहे की तुम्हाला 77 अमेंडमेंट झालं Indira Sawhney versus Union of इंडियाच्या ह्याच्यात, त्यावेळेसच त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की SC STच्या लोकांना जनरलमध्ये कॉम्पीट करण्याची पूर्ण मुभा आहे, परंतु जनरल लोकांना SC ST मध्ये कॉम्पीट करणार नाही. आणि त्याच्यामुळे जे वादळ निर्माण झालं होतं त्याच्यानंतर 77 अमेंडमेंट झालं आणि 46 अमेंडमेंट आणि त्याच्यामध्ये इन इच क्लास आणि इन पोस्टमध्ये होतं. हे सर्व आहे, परंतु लोकांनी वाचायला पाहिजे. आजच्या ह्याच्यामध्ये जेवढे काही आज हे होऊन राहिलेले आता रिक्रुटमेंट होत आहे त्याच्यामध्ये मेरिट चॅनलच नाही. आज जे रिटर्न एक्झामिनेशन आहे त्याच्यामध्ये जनरलची लिस्ट पूर्ण व्हायला पाहिजे, संपूर्ण लिस्ट कंबाईन असायला पाहिजे, परंतु SC STची लिस्ट वेगळी करून लोकांना ते हे करतात. तुम्हा आम्हा सर्व लोकांना माझं तुम्हाला आव्हान आहे की अशा अशा ठिकाणी अनेक लोकांनी तिथे हे करायला पाहिजे की ज्यावेळेस ती मेथड सिलेक्शनची आहे, मग सिलेक्शनची मेथड जे जे मेरिटमध्ये जेवढे येतील त्यांना करावं आणि जिथे कट ऑफ होईल जनरलचा त्याच्यानंतर आपला SC STचा कोटा सुरू होतो. बरेचदा आम्ही इथल्या मेडिकल कॉलेजपासून सर्व ऍडमिशनमध्ये जनरलमध्ये आमचे SC STचे लोक येत होते. मी सुद्धा इन्शुरन्स कंपनीमध्ये जनरलमध्ये आलो, त्याच्यामुळे आमचे अनेक लोक पुढे आले. त्याच्यामुळे तुम्ही लोकांनी याच्यावरती लक्ष देण्याची अत्यंत गरज आहे आणि ही जबाबदारी आंबेडकरी सुशिक्षित लोकांची आहे. त्याच्यामुळे तुम्ही लोक रिटायर्ड झाले, परंतु हे काम तुम्हाला करायचं आहे. आता आम्ही लोक, मी माझ्याकडे आता इन्कम टॅक्सच्या 40-50 केसेस होत्या सेंट्रल ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनलच्या टॅक्सच्या, आणि त्या सर्वच्या सर्व अलाव झाल्या.
कारण आम्ही याच मुद्द्यावरती भांडून त्यांना सांगितलं की जे आले ते सर्वच्या सर्व मेरिट चॅनल होते, त्याच्यामुळे रिझर्वेशनचा इश्यूच नाही. इवन याचा STचाही मुद्दा त्याच याच्यात नाही. ज्या कोणाला जर शंका असतील तर त्यांनी माझ्याशी व्यक्तिगतरित्या बोलावा, निश्चितच मी तुम्हाला त्याच्यात मदत करेल. त्याच्याच खालचा एक लेख आहे, शिक्षणाचे भगवेकरण, आज श्रीराम बनसोड यांचा एक लेख. आत्ताच मध्ये एक निघालं, एक सर्क्युलर निघालं आणि NCERTच्या ह्याच्यामध्ये अनेक लोकांना भगवीकरणाच्या बाबतीमध्ये आता आम्ही त्याचे भुकभुक म्हणजे अत्यंत आम्हाला वेदना होतात. आम्ही ज्या शाळेमध्ये शिकलो, मी या छोट्याशा शाळेमध्ये शिकलो, मॅट्रिक पर्यंत आम्ही एकदम ब्लँक होतो, आम्हाला धड वाचता लिहिता येत नव्हतं आणि परंतु त्याच्यातनं आम्हाला मार्ग काढताना फार त्रास झाला. आणि मग त्याच्यानंतर इव्हन आमच्या बॅचचे जेवढे कुठले होते तरी छोट्या मोठ्या कामातच त्यांनी समाधान मानलं. त्याच्यामुळे आमचंही नुकसान इंग्रजीमुळे अत्यंत वाईट झालं आणि अत्यंत खराब झालं आणि आम्ही फार कमजोर राहिलो. परंतु आमच्यासारखे 2-3 लोक त्याच्यातून त्यांनी मार्ग काढून पुढे आलो आणि त्याच्यानंतर मग आम्ही आमची वाट स्वतः निवडली. त्याच्या शेजारी आंबेडकरी समाजाचे ध्रुवीकरण गरजेचे, आज ते म्हणतायत की आज आम्ही त्यांचा जरी लेख असला तरी मी त्या विचाराशी तेवढा सहमत नाही आहे. त्यांनी सांगितलं की आता जे काही पक्ष आहेत आपले SC STचे, कोणते राहिलेले पक्ष, ते सर्व बीजेपीचेच पक्ष आहेत. त्याच्यामुळे असा आता लेख असल्यामुळे आम्ही त्याच्यावरती कॉमेंट्स करत नाही, परंतु मला ह्या प्लॅटफॉर्म मिळतो त्याच्यात मी माझं स्वतंत्र मत मांडणं ही माझी जबाबदारी आहे. अमित शहाचे संघ व भाजपाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे द्वेष केला जाहीर. द्वेष म्हणजे तुम्हाला माहिती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गुजरातमध्ये असताना बडोद्याला नोकरी करत असताना ह्या गुजराती लोकांनी काय हाल केले होते, म्हणजे ते हाल विसरणार नाहीत आम्ही इतिहासाचा. आणि त्याच्यापासून इव्हन त्यांच्या वडिलांनी त्यांना अनेकदा सांगितलं बाबासाहेबांनी तुम्ही जाऊ नका, अत्यंत विषारी लोक आहेत तिथे. आणि तरी ते बाबासाहेब गेले, त्यांना वाटलं की मी एवढा सुशिक्षित आहे आणि हे होईल, परंतु जे हाल झाले आणि त्यांनी परत आले. मरताना आज त्यांच्या वडिलांना ते शेवटच्या क्षणातच ते पाहू शकले आणि तिथेच त्यांनी अंत केला. ह्या गुजराती लोकांनी काय काय केलं याच्याबद्दल तर आमचा पूर्ण इतिहास आम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे काही झालं तरी त्यांच्या मनात अजून त्या अमित शहाने एक माफी नाही मागितली आणि त्याच याच्यावरती अमेरिकेने मात्र त्यांना येऊ दिलं नाही. अशा पद्धतीच्या सर्वच्या सर्व दोष आम्ही सर्व पाहतोय बीजेपीमध्ये. आणि RSS ला जे प्रमोट करतायत त्या शरद पवारांसारख्या लोकांचाही आम्हाला राग यायला लागतो. काय त्याच्यात शिस्त आहे, काय लोकांनी आहे, म्हणजे बदमाशी शिस्त आहे का? मग उद्या जर गँगस्टरला म्हणायचं की शिस्त किती चांगली असते, फालतू गोष्टी असतात त्याच्यात. तर आज पान 3 वरती आज आम्ही बघूया माणसांचे छोटं दुःख जगाच्या मोठ्या दुःखात मिळून गेलं की त्याला सुखाची चव येते. लहान मोठ्या छोट्या छोट्या दुःखामध्ये पडून राहू नये.
तरुण पिढी गुन्हेगारीकडे वळते आहे. एक राष्ट्रीय समस्या निर्माण झालेली आहे. तुकाराम माने यांचा एक हे आहे. आज ज्या पद्धतीने विज्ञान बदलत आहे त्याच्यामुळे गुन्हेगारीचं स्वरूपही बदलत आहेत आणि त्याच्यामुळे तुम्हाला सर्व पोरांना आपल्या त्याच्याकडे आपण पाहण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. तुम्ही जर त्या आपल्या काळातल्या याच्याशी जर तुम्ही कम्पेअर कराल तर शक्य नाही. त्याच्यामुळे आजच्या याच्यात आजचा हा लेख त्यानुसार अत्यंत महत्वाचा आहे. आंबेडकरी आई शीलादेवी रोकडे हिच्यावरती आज एक मिलिंद मानकर यांनी चांगलं असं लिहिलेलं आहे. तिने त्यावेळेस मराठवाडा आंदोलनामध्ये ज्या पद्धतीने तिने विद्यापीठाच्या नामदिवसासाठी ती स्वतः जेलमध्ये गेली आणि तिने त्या नामांतराच्या लढ्यात ज्या मोठ्या प्रमाणामध्ये काम केलं त्याच्यामुळे तिची आज आठवण होण्याची सर्वांना गरज आहे. भारताचे कर्तबदार तरुण सध्या टाइमपास करण्यात व्यस्त आहेत. कुठले कर्तबदार होते ते मला कळलं नाही की जे लोक रिटायरमेंट नंतर थकलो म्हणतात. आम्ही तर 2016चं माझं रिटायरमेंट, आम्ही तर कधीच थकत नाही. अजून नवीन नवीन प्रोजेक्ट आम्ही हातात घेतो. कसं काय थकतात ज्यांनी कधी कामच नाही केले? इव्हन नोकऱ्यामध्येही असताना ज्यांनी चलढकलच कामं केले, आजचं काम उद्या, मागे पाहायचं आणि पुढे चालायचं, अशा पद्धतीचे ज्यांचे कामं राहिले ते आताही सुद्धा काय करतील? त्याच्यामुळे असं काही होत नाही. परंतु अजूनही तुम्हाला रिटायर्ड लोकांना माझी विनंती आहे की त्यांनी कमीत कमी काय नाही तरी आपल्या लेवलवरती जे शक्य होईल, आमच्या इव्हन PDF जरी तुम्ही फॉरवर्ड केले, आमचे व्हिडिओ जरी त्यांनी फॉरवर्ड केले तरी मोठ्या प्रमाणामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. आंबेडकरी चळवळ जोशात पण परिणामकारकता कारकता शून्य, म्हणजे परिणामकारक होत नाही, याच्यावरती त्यांचा एक मोठा लेख आहे. भीमराव सरवदे सातत्यानं लिहित असतात आणि त्यांच्यावरती जे जे काही त्याच्या मनात आहे ते सर्वच्या सर्व लिहिलेलं आहे त्यांनी, परंतु त्याचं सर्व लोकांनी विश्लेषण करायला पाहिजे. आणि आज काँग्रेस काय करते? काँग्रेस बाबासाहेबांचं नाव घेऊन संविधानाच्या याच्यावर जात आहेत. तिथला जो माणूस आहे अध्यक्ष तो बुद्धिस्ट आहे. मग तुम्हाला कोणतं नवीन अजून हे पाहिजे? एक बुद्धिस्ट माणूस एवढा मोठ्या काँग्रेसच्या याच्यावरती अध्यक्षाच्या याच्यात बसलेला आहे आणि तुम्हाला कोण पाहिजे आता? म्हणजे काहीतरी अनेक गोष्टी आहेत, त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. चला, आज बराच वेळ झाला, त्याच्यामुळे आज आपण इथेच थांबूया. भेटूया आपण उद्या. पुन्हा विनंती आहे की जे जे कुठले चांगले लेख असतील, आमच्या जर माझं स्पीच किंवा व्हिडिओ चांगले वाटले की लोकांना फॉरवर्ड करा, कॉमेंट्स करा, प्रश्न विचारा. प्रश्न विचारल्याशिवाय होत नाही. दैनिक बहुजन सौरभमध्ये लिहा आणि ज्या पेपरमध्ये जर तुम्हाला वाटत असेल की हे हे बरोबर नाही त्याच्यावरती तुम्हाला सूचना द्या किंवा लिहिणाऱ्यांचे नंबर आहेत, मोबाईल आहे, त्याच्यामुळे तुम्ही निश्चितच त्यांना फोन करा, जेणेकरून प्रश्न विचारण्याची ही जी आपली पद्धत आहे बाबासाहेबांनी शिकवलेली, बुद्धापासून आलेली, की प्रत्येक ठिकाणी प्रश्न विचारता आला पाहिजे. जे RSS मध्ये नाही आहे, कोणत्याच धर्मात नाही आहे. धर्माच्या बद्दल प्रश्न विचारणं त्यांना गुन्हाच ठरतो. हे मात्र आपल्याला सुविधा देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुन्हा मी त्यांना तुम्हाला सर्वांना जय भीम करतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या.